मानसी, तू इथं कस काय आलीस?
मी होय गाडीनं आले.
अगं माणसे, कोण आहे का ही लेकरं?
ही माझी फॅन आहे तर.
काय म्हणतेस?
हा.
माणसे लय गरमायलंय, ह्यांना जरा फिरायला लाव की.
अगं माऊ, तसे फॅन नाही ग, फॅन म्हणजे माझे मित्र.
मग असं होय, सॉरी सॉरी, मला वाटलं फॅन म्हणजे ती हवा देणार आहे फॅनच काय की ग. बरं, पोरांना नाव काय तुमचं?
माझा आदित्य.
आणि तुझं?
अजिंक्य.
आणि त्याचं?
शिवम.
तुम्ही इथंच राहतात का?
हो.
आणि माणसाला कसं काय ओळखतात?
युट्यूबला व्हिडिओ काढते. लय फेमस झाली ना मानसी.
तुम्ही बघतात का रोज?
हो.
बाई माणसे, माझं पण कधीतरी काढत जा, मी पण अशी फेमस होईल.
अगं मग तुझा फोन आण की.
अगं म्हातार तोंडे, मीच काढते तुझे व्हिडिओ आणि मलाच म्हण तुझा फोन आणती.
अगं मानसी, तुझी माऊस तुला सांगते की. तू असं कसं बोलतीस माऊला?
बघ की तर. सांग ना, सांग तिला जरा, असं बोलायचं नसते म्हणून मला.
बरं बरं. अगं मग ऊस कसं कशाला इथं धिंगाणा घातला? माझेच मित्र मलाच बोलायला लागले उलट पालट.
चला बाबा आपल्या घरी.
अरे अरे थांबा, काय झालं?
अरे ब- ब- बसा की.
आम्ही भांडण नाहीत करत. ह्या माणसाला सवय आहे मला भांडायची, जाऊ द्या, ती अशीच भांडत राहते. तुम्हाला माणसाचा कोणता व्हिडिओ आवडला जास्त?
ती भात भात शिजवली
भात शिजत नाही. शिजत नाही मला.
आणि ती दुसरं एक.
<laughs> कोणता?
मानसीला तुम्ही सोडा जातात ती एक.
हा, माणसं माझ्या अगोदर घरी येते या. हा.
माझी तू इतक्या लवकर कशी येत होतीस ग?
मी होय, अरे एक माणूस भेटला, ते त्याच्या गाडीवर बसून माझ्या घरी यायच्या आधी.
बघ, अशी तर चाबरी आहे.
आणि तुझी माऊ रोड कस काय विसरली?
हा, अरे म्हणून मला लय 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 लांब सोड आणि तीच रस्ता विसरली.
जाऊ दे, जाऊ दे, तेव्हा मी बदाम नव्हते खाल्ले ना, म्हणून जरा माझा दिमाग चलत नव्हता, पण आता चलत आहे.
अरे तिने टोपलभर बदाम खाल्ले होते रे.
ए माणसे, काय मी नको सांगू ग, तुझे फॅन आहेत म्हणून माझं काय भाजीपाला करते का त्यांच्या समोर?
हा, काय बी नाही सांगितले. अरे तुम्हाला सांगू का, ती टोपलं भर जेवण करते रोज रोज. सकाळी उठलं की माझ्या आधी सगळं दूध पिऊन टाकते, चहा बनवते, स्वतःच पिते, जेवण स्वतःच करते. मी झोपल्यावर करते आज फक्त. मला उठीत नाही माणसे, उठी जेवण कर. दुकानावरून काय आणते सांगू का? दुकान दुकानावरून पाच रुपयाचं फरसाण आणते, स्वतःच खाते या.
अगे माणसे, काय कशी सांगायला लागलीस? तुम्हाला वाटतंय का मी अशी करीत असेल हिला?
हो रे करती रे.
नाही.
अय बाबा, करती रे करती या.
बघ,
अगं माणसे, असं करत इतकी हडकुडी नसते ना.
खरं आहे का? मग मी अडगुडी असते का एवढी माणसं? त्याला तरी काय नाही.
अगं मानसी ह्यांना चहा पाणी कर की.
अगं माऊ ही चहाच पित नाही तर.
अगं मानसी, आम्ही एका एका टायमाला दोन दोन कप चहा पितो.
बघ
माहिती का तरी तुला?
अगं माऊ चहा कशाला करू, ही बिस्किटच खात नाही तर.
कोण म्हणलं?
आम्ही एक एक टायमाला तीन तीन बिस्किट पुढे खातो.
बाई कसली माणसे आहेस ग, एवढं मोठे फॅन घरी येते तर कुशाला म्हणती चहा पित नाहीत, बिस्किट खात नाही, तर तुला द्यायचं नाही सांग की.
अगं अगं ही खोटं बोलायलात ग.
ए म्हणजे त्यांचं पोट त्यांचं तोंड, ती कसं तुला खोटं बोलते?
अगं माऊ उगाच काय बी कालवा घालू नको. आपल्या इथलची साखर आणि पत्ती संपली आणि दूध बी आणायला पैसे नाहीत माझ्याकडे.
अगं मी येलो होतो तेव्हा दिसलं की मला दूध दिसले एवढं मोठं पातेलं भरून. तू कसं म्हणालीस मग?
साखर एवढ्या मोठ्या डब्यात आहे की.
आणि पत्ती पुढे आणायला लागली होतीच की.
पण तिथं तर मोठा पडाय.
बघ माणसे तुला खोटं सुद्धा बोलता येत नाही, सगळं त्यांना दाखवून बसली तर आता म्हणते छी नाही ती नाही, झाला का नाही पाचका? जाऊ दे रे, काय ना काय ऐकू तिचं.
चला बाबा आपल्या घरी उठा.
चला आपल्या.
अरे थांबा थांबा थांबा, बसा बसा.
अरे बसा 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 बसा. मानसी कसं आता?
मग काय करू, ह्यांना बिचारातच घुसू, म्हणजे जायचे नाहीत घरी.
ए, चले चल बाबा.
ए राजा राजा, सॉरी सॉरी सॉरी, बसा बसा. माऊ आता मग काय करायचं? उठूनच आलेच काय बी केलं तरी.
आता त्यांना जेवायला बनव.
जेवायला माऊ आपल्या इथं वांगे बी नाहीत, बटाटे बी नाहीत, काहीच नाहीत आणि दुकानावरून आणायला पैसे बी नाहीत.
अगं मानसी, आज मंगळवार आहे की, आज बाजार आहे की.
अरे पण पैसे कुठे आहेत?
अरे यार आपण येताना टोपलं भरून होतं ना माळव तिच्या घरात तिथं. आणि का म्हणून खोटं बोलायली?
माणसे ह्यांना काय आल्या आल्या किचन मध्ये घेऊन गेली काय सगळं सामान दाखवायला?
नाही नाही, अगं मी बाजार घेऊन यायले होते तरी माझ्या पुढेच उभारले होते आणि मला बघून गेले.
हा
कसं खोटं बोलतीस का? घरी दिलंच की आम्हाला.
अरे असंच करते सगळ्या व्हिडिओ मध्ये पण सगळ्यांना वाटतंय की मी लय मानसीला म्हणजे असं हाणते मारते अत्याचार करते मानसीवर, पण जिथं तिथं मानसी माझा पाचका करते या, सगळं ही कांड करते, सगळं माझ्यावर येतं या.
नाही रे, ही सगळं काम करतील, माझ्यावर येतंय सगळं.
अगं बस तूच करते सगळं.
अगं मानसी, तुझी मावळी मोठी की.
मग काय होतंय, मोठे असलं तर काय होतंय, लेकरू तर आहे ना.
तू लेकरूच की ती मोठी ना.
अरे मोठा असला तरी पण काय झालं, चला तू दहावीला आहेस मग तू लेकरच ना.
दहावीला नाही ना
पण असला तरी पण तू लेकरूच आहेस ना.
तू पण आहेस की मग.
हाय की मग मी लेकरू, मी कुठं म्हणते मी लेकरू नाही म्हणून.
मग काय म्हणायचं तुला नेमकं? मी बी लेकरू आहे का?
हम्म. अरे मित्रांनो, तुम्ही माझ्या घरी आला ना आणि मला चहा पाणी मागायला लागला, मला पण गाव तरी बोलले जा की तुमच्या घरी चहा पाणी करायला.
खरं आहे.
आपण काय करू माहिती का, हिला आपल्या घरी म्हणून नेऊ होता आणि रस्ते मारू होता. आपण किती वेळ झालं येऊन भरला चहा पाणीच केलं नाही आपल्याला. एक घंटा झाला बसला चहा पाणीच करी नाही.
तिला गपचूप मध्ये तिकडे नेऊन आपल्या चहा पाणी पाजून घरामध्ये बांधून टाकू.
माणसे काय मानले फॅन तुझे?
गप माव.
काय झालं माणसे, काय म्हणालेत?
काय नाही.
अगं माणसे काहीतरी म्हणलेत काही. ए काय म्हणलात रे तुम्ही?
काय नाही हो, आम्ही म्हणला आज येऊ येऊ दे आमच्या घरी, तुझा सत्कार तुला या मानसीचा.
पहिल्यांदा मी करणार.
मानसीचा? नाही नाही, पहिल्यांदा मी करणार.
नाही नाही, पहिल्यांदा मी करणार.
मी करणार.
मी करणार.
नाही नाही, मी करणार.
मी करणार. मी करणार. मी करणार.
अरे अरे अरे, तुम्ही भांडणं करू नका. काय माहिती माय सत्कार करणार आहेत का माणसाला टिमणार आहेत, इथंच भांडणं करायला लागले तर.
त्यांना कसं कळालं ना आपण खरं बोलतो?
काय नाही.
आज मी तुमच्या गावात आले तर तुम्हाला कसं वाटायलंय?
अगं मानसी, तू आली तर लय वाईट वाटेल.
तू नव्हतीस तेव्हा बघ बरं आमच्या घरी काही चिखल नव्हता, आता नुसता पावसाने चिखल झालाय.
अरे उलट तुम्ही नशिबान आहेत, मी आले नव्हते तेव्हा आपलं. आता मी आले तर बघ पाऊस पडाया.
चला बाबा, आता मानसी चहा पाणी करणे.
चला चला रे.
चला आता घरी गेली, चला.
अगं माणसे असं असतंय का? धनेगाव तर तुला कदरून गेलंच गेलं, पण हे अख्खं केस सुद्धा आता कदरून जाणार मला तर वाटतंय. काय खरं नाही. साधं तू पाहुण्याला आलेला चहा पाणी सुद्धा करीत नाही का? काय बाई तू तिथं बी तसंच आणि तिथं बी तसंच.
अगं माऊ, आता जर आपण त्यांना चहा पाणी केला असता तर आपली साखर पत्ती उरडा असत, पण आपले पैसे बी उरडे असते ग. दूध आणू आणू पुन्हा आपण त्यांना जेवण दिलं असतं तर आपली भाजी बी उरडी असती.
अगं बस, उडला असतं उडला असतं, कुठं उडलं असतं?
ओ,
काय तुला कधी कळायचंय काय माहिती माय.
एक इकडे गेलं, एक इकडे गेलं, एक इकडे गेलं आणि एक वरी गेलं.